पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव हद्दीतील पाण्याच्या टाकीजवळील फॉरेस्ट अज्ञाताने पेटवून दिले असून हजारो लहान मोठी झाडे जळाली आहेत. जवळपास अडीच हेक्टर फॉरेस्ट जळाले आहे. याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आली असल्याची माहिती पंढरपूरचे वनपाल बाप्पू भुई यांनी दिली आहे. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
तिसंगी उंबरगाव तालुका पंढरपूर येथील फॉरेस्ट विभागात पशुसंवर्धन विभागातील कोणीतरी जनावरांची काही एक्सपायरी डेट संपलेली तर काही उपयोगात येऊ शकणारी औषधे जाळली. हे करताना वनपरिसरातील अडीच हेक्टर क्षेत्रही पेटले. हजारो झाडे जळाली. आता दोन्ही विभाग या घटनेची चौकशी करणार आहेत. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग व जिल्हा परिषद सोलापूर मार्फत विविध योजना राबविण्यात येतात. या योजना शेतकरी वर्गांपर्यंत पोहोचवणे आवश्यक असताना तिसंगी उंबरगाव हद्दीतील फॉरेस्ट विभागातील पशुसंवर्धन विभागाने शेतकरी वर्गासाठी दिलेला औषध साठा उघड्यावर फेकून दिला आहे. तो औषध साठा फेकून देत ही घटना लपविण्यासाठी अज्ञाताने ती औषधे पेटविली. यामुळे वनपरिसरालाही आग लागून हजारो झाडे जळाली आहेत. शासन दरवर्षी झाडे लावा झाडे जगवा उपक्रम राबविते, पण बेजबाबदार अधिकारीच असे वर्तन करत असतील तर शेतकरी वर्गांनी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न आहे. त्यामुळे तिसंगी, सोनके, उंबरगाव, बोहाळी तालुका पंढरपूर, शिरभावी, हलद हिवडी तालुका सांगोला परिसरातील शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. संबंधितांवर कारवाईची मागणी शेतकऱ्यातून होत आहे.